कदाचित राज ठाकरेंना या गोष्टीकडे संकेत करायचा असेल की महाराष्ट्रावर अमित शहा आणि मोदीजी दुश्मनी काढत असताना देवेंद्र फडणवीसजी लोटांगण घालत आहेत किंवा भाजपचे सर्व महाराष्ट्रातले नेते लोटांगण घालत आहेत सत्तेसाठी, आपल्या पदांसाठी. बरोबर आहे त्यांचं. मग सक्ती महाराष्ट्रामध्ये होत आहे हिंदीची, तर मग गुजरातमध्ये का होत नाही आहे? तसं तर शिक्षण क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की पहिली ते पाचवी खूप भाषा नसाव्या, मातृभाषा आणि एक दुसरी कुठली भाषा महत्वाची. तुम्ही लँग्वेज कन्फ्युजन कसं काय करू शकता विद्यार्थ्यांमध्ये? हाच एक विषय आहे. हिंदी आपली भाषा आहेच ना, ती पाचवी नंतर आठवी नंतर शिकवल्या जाऊ शकते. पण अशा पद्धतीची सक्ती करणं याच्या मागचं राजकारण लोक चांगल्या पद्धतीनं ओळखून आहे. आणि एक गोष्ट म्हणण्याला नक्कीच वाव आहे की महाराष्ट्रावर असं कोणतं दुश्मनी काढण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदीजी आणि अमित शहा करताय हेच आम्हाला कळत नाही. सगळ्या संस्था तिकडेच घेऊन जाणार, मग ते इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर असो, डॉकयार्ड असो, डायमंड बोर्स असो, सगळं सगळं जे आहे ते गुजरातमध्ये घेऊन जायचं. जेव्हा की ते मुंबईमध्ये होऊ शकतं, तिथे गुजरातचे लोक पण येऊन नोकऱ्या करू शकतात. गुजरातमध्ये जाऊन ते यशस्वी होत नाही आहे, तुलाही नाही मलाही नाही घाल, अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती करून ठेवून महाराष्ट्राला मागे ओढण्याचं काम जे आहे ते मोदीजी आणि अमित शहा करत असताना आमच्या इथले नेते देवेंद्र फडणवीसजी आणि इतर नेते जे आहेत ते लोटांगण घालत आहेत, ते अतिशय दुर्दैवी आहे.